एक नंदू नावाचा मुलगा होता. नंदूच्या घरची परिस्थिती अतिशय गरीब होती. वयाच्या सोळाव्या वर्षी वडील वारले आणि सुरू झाला संघर्षाचा प्रवास. गावातील श्रीमंत व्यक्ती रघु पाटील यांच्याकडे तो काम करू लागला. रघु पाटील हा खूप स्वार्थी आणि कामकाढू व्यक्ती. तो लोकांना काम देत असे, पण मोबदला खूप कमी देत असे. अडचणीचा फायदा कसा घेता येईल चांगले ठाऊक होते त्याला. त्याचाच फायदा नंदूकडून घ्यायचा. एके दिवशी नंदूला झाडं कापायला सांगितले आणि मोबदला ठरविला. पण जेव्हा झाडं कापून झाले, लगेच कमी मोबदला देत नंदूला म्हटलं की तू नीट झाडं कापले नाही म्हणून मोबदला कमी केला आहे. नंदू बिचारा गपगुमानं मोबदला घेऊन घरी परतला. घरी त्याचे चुलते नागपूरवरून गावाकडे आलेले होते. त्यांना कळलं की नंदूच्या भोळ्यापणाचा, गरिबीचा फायदा घेतात. त्यांनी नंदूला एक सल्ला दिला, तू नागपूरला चल, पैसे कमव आणि पुढचं शिक्षण पूर्ण कर. तो सल्ला त्याला आवडला. तिथं गेल्यावर काही काम मिळाले नाही. आपल्या आयुष्यात शेवटी खूप संघर्ष आहे. आता जे काम मिळेल ते करायचे ठरवून त्याने गवंडीचे काम सुरू केले. कमवा आणि शिका या उक्तीप्रमाणे त्याने गवंडी कामाला जायचा व मिळालेल्या पैशातून शिक्षण घ्यायचा. घरी पैसे पाठवणे, चुलत्यास घर भाडे देणे असे अनेक संकटे त्यांच्या जीवनात आले. पण संघर्ष करणे हाच एकमेव पर्याय आणि तो मी करणार व सुगीचे दिवस आणणार हाच आत्मविश्वास त्याच्या अंगी होता. एकदा तो एका अभियंता यांच्या घरी गवंडी कामानिमित्त गेला. त्याचे चुलते त्याच्याबरोबर होते. त्या गृहस्थाने एवढ्या कमी वयात या मुलाला का कामाला घेऊन येता असा प्रश्न केला. त्याची आपबीती त्या अभियंताला कळाली. नंदूच्या दैनंदिन कामावर, त्याच्या व्यवहारावर त्या अभियंत्याचे लक्ष होते. नंदूचा स्वभाव त्यांना खूप आवडला. त्यांनी त्याला आपल्या घरी एक खोली राहायला दिली व अभ्यास कर आणि थोडं घरचे काम कर असे सांगितले. आणि नंदूच्या संघर्षाचा बोजा कमी झाला. अशी देव माणसं भेटणे हे संघर्ष करणाऱ्या व्यक्तीला देवदूतच.
तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कशा प्रकारच्या कथा ऐकायला आवडतील तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.